त्यांनी अ, पेण तालुका प्रांत कार्यालयासमोर जे सकाळपासून धरणे आंदोलन आहे त्याबद्दल अ, तुमच्या मागण्या काय होत्या? जरी तुम्ही जे स्थगिती आज केलेली आहे तर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या का?
खऱ्या अर्थाने जर बघायला गेलो तर दोन वर्षापूर्वी म- pen तालुक्यातील मौजे सावरसई हद्दीतील ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायतीतील सदस्य हे गेले आणि दोन वर्ष त्या राष्ट्रीय महामार्ग pen खोपोली रोडवर झालेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाई होण्यासाठी हे प्रशासनाकडे धाव घ्यायचे, परंतु प्रशासन अ, एवढं गेंड्याच्या कातडीचं होतं की ह्यांच्याकडे कोणतंही लक्ष देत नव्हतं. दोन वर्ष झाली ह्याचा पाठपुरावा केला तरी पण प्रशासनाने ह्याची कोणतीही दखल घेतली नाही. शेवटी जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्ण साव ग्रा ग्रामस्थ मंडळ सावरसई यांच्यातले काही ग्रामस्थ आपल्याकडे आले, कारण त्यांनाही माहिती आहे वंचित बहुजन आघाडी हे नेहमी न्यायाच्या बाजूने असते. तर ते न्याय मागण्यासाठी जेव्हा वंचित बहुजन आघाडीकडे धा- धाव घेतली त्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्या ह्या उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग पे विभाग कार्यालय pen ह्यांना आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पत्रव्यवहार केले. या पत्रव्यवहारातून जे अनधिकृत आहे याच्यावर तातडीनं कारवाई व्हावी यासाठी आपण पाठपुरावा केला, परंतु चार पाच महिन्यानंतर ह्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. म्हणून अखेर ग्रामस्थ मंडळ सावरसई यांच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज इथे उपविभागीय अधिकारी कार्यालय pen यांच्या समोर धरणे आंदोलन केलं आणि या धरणे आंदोलनातून आज आपण आपल्या मागण्या पूर्ण करून घेतल्या. यामध्ये विशेष मागणी अशी होती की मौजे सावरसई हद्दीत जे अनधिकृत बांधकाम होतं ह्यावर तातडीनं कारवाई व्हावी आणि दुसरी मागणी अशी होती की आजपर्यंत जे केलेले पत्रव्यवहार असतील याचा पाठपुरावा असेल तर इथल्या अधिकाऱ्यांनी दप्तर दिरंगाई कायद्याचे अंमलबजावणी का दप्तर दिरंगाई कायदा हा अंमलात आणायला पाहिजे होता, परंतु ते झाला नाही. पण आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आज ते दोन्ही मागण्या आपण परिपूर्ण एक पत्रकानुसार घेतलेल्या आहेत.
ग्रामस्थ म्हणून तुम्ही मागणी पूर्ण झाल्या का?
तसं बोलायला गेले तर अ, आता बऱ्यापैकी आम्ही म्हणजे जे काही आता वंचित बहुजन आघाडीच्या देवेंद्र दादांनी अ, आतापर्यंत आमच्या पाठीमागे पाठपुरावा करून आता बऱ्यापैकी तरी आमचं त्यांनी ऐंशी टक्के तरी आता मागणी पूर्ण होण्याच्या ह्याच्यात, अ, हे झालंय. पण आता अजून त्यांनी आता जी जो कालावधी दिला वीस दिवसाचा, त्यामध्ये ते पूर्ण करतील असं आम्ही अ, ग्राह्य धरतो.
वंचित तालुका जिल्हाध्यक्ष म्हणून आज तुम्ही अ, धरणे आंदोलनाच्या ठिकाणी आला, तुम्हाला काय यातनं समज म्हणजे तुमच्या मागण्या काय?
आज आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय देवेंद्र कोळी साहेब यांच्या माध्यमातून या सावरसई गावाचा प्रश्न आमच्याकडे गेल्या हप्त्यातच आला होता. त्या अनुषंगाने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आज एकोणतीस तारखे एकोणतीस एप्रिल रोजी या ठिकाणी pen या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलं होतं. याच्या प्रमुख मागण्या ज्या आपल्याला जे अनधिकृत बांधकाम जे आहे ज्याला कुठल्या तरी प्रशासकीय अधिकाऱ्यांचंच खतपाणी होतं, ते गेली दोन वर्ष प्रयत्न करून आज आमच्या ग्रामस्थ ताई ग्रामस्थ सगळ्यांनी प्रयत्न करून देखील ते हटवत नव्हते. तर त्या अनुषंगाने आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून इथं धरणे आंदोलन केलेलं आहे आणि जे प्रशासकीय अधिकारी आहेत जे एवढ्या दिवस झोपेचं सोंग करत होते त्यांना आज खळाकडून आम्ही जागे केलेत आणि त्यांच्याकडून लेखी स्वरूपात आमच्या मागणी मान्य करून घेतल्यात. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातूनच मी त्यांना पुन्हा एकदा आश्वासित करतो, या ग्रामस्थांना आश्वासित करतो, जर येत्या एकोणीस मे पर्यंत त्यांनी आपल्याला दिलेल्या लेखी मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून या प्रशासनाला वेठीस धरून या प्रशासनाकडून आपलं जे त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आश्वासन आहे ते जोपर्यंत मान्य केलं जात नाही तोपर्यंत या कार्यालयाला आमच्या वतीने टाळा ठोका आंदोलन किंवा काळे फासो आंदोलन करण्यात येईल आणि त्या प्रशासनावर जे पण का कायदा आणि सुव्यवस्थेच्या ज्या पण प्रश्न निर्माण होईल त्याला संपूर्ण जबाबदारी या प्रशासनाची आणि पोलीस प्रशासनाची असेल. या ठिकाणी मी जबाबदारी म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असे तुम्हाला सूचना देतो. म्हणून आपण दिलेला शब्द एकोणीस मेच्या आधी पूर्ण करा. जर पूर्ण केला तर तुमच्या जबाबदारीला आमचा सल्यूट असेल आणि जर पूर्ण केला नाही तर तुमच्या निष्काळजीपणाला आमचा काळिंबा आणि काळे फासो आंदोलन हा होणार म्हणजे होणार.